राज ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना 9 मार्च 2009 साली केल्यापासून निष्ठावंत मनसैनिक असलेले सुबोध जाधव यांची राज ठाकरेंच्या आदेशाने दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष म्हणून घोषणा करण्यात आली. युवा नेते अमित ठाकरे यांच्या हस्ते त्यांना नियुक्ती पत्र देण्यात आले. यावेळी मनसे नेते बाळा नांदगावकर, अविनाश अभ्यंकर, संदीप देशपांडे, वैभव खेडेकर, शिरीष सावंत, अविनाश जाधव, पक्षाचे सरचिटणीस संजय नाईक, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख दिलीप सांगळे, मनीष खवळे, दक्षिण रायगड जिल्हा सचिव अमोल पेणकर उपस्थित होते. जाधव यांचे निवडीची बातमी समजताच श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघासह संपूर्ण दक्षिण रायगड जिल्ह्यातील मनसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना झाल्यापासून माणगाव तालुक्यात पक्ष संघटनेत पहिल्या दिवसापासून सुबोध जाधव कोणत्याही पदाची अपेक्षा न राखता काम करत आहेत. आपल्या नेत्याप्रमाणे निडर व्यक्ती असणारे जाधव परप्रांतीय हटाव असो वा त्यानंतर पक्षाने घेतलेल्या सर्व आंदोलनात कोणत्याही परिणामची फिकीर न करता सामील होत होते. त्यामुळे मनसे म्हणजे सुबोध जाधव हे समीकरण सुरुवातीस माणगाव व नंतर संपूर्ण दक्षिण रायगडमध्ये निर्माण झाले होते. याचीच दखल घेत पक्षाने त्यांना माणगाव तालुका उपाध्यक्ष पदानंतर तालुकाध्यक्ष, त्यानंतर जिल्हा उपाध्यक्ष, पुढे पक्षाचा महत्त्वाचा सेल असणाऱ्या वाहतूक सेनेचे राज्य उपाध्यक्ष या पदांवर काम करण्याची संधी दिली. Janoday करिता अमोल पेणकर, रोहे.